हॅलो गाईज, कसे आहात? आज आपण डोंबिवलीमध्ये मधुबनच्या गल्लीमध्ये फिरत आहोत. हे डोंबिवलीचा डोंबिवली ईस्टचा स्टेशन, स्टेशनच्या समोरच जर तुम्ही मिडलला उतरलात तर ही मधुबनची गल्ली स्टार्ट होते. गल्लीच्या उजव्या साईडला बजेटमध्ये इथे चप्पल्स अवेलेबल आहे. गर्दी आहे इथे, कधी या तुम्हाला या गल्लीमध्ये अ, गर्दीच दिसणार आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला चप्पल्स मिळणार आहे. छान छान जीन्स वगैरे आहे तिकडे, बरेचसे टॉप्स वगैरे अवेलेबल आहेत या दुकानामध्ये. अंडर गार्मेंट्स वगैरे जे आहे ते तुम्हाला या दुकानामध्ये मिळू शकतात. आणि असे ब्रेसलेट तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. लहान मुलांचे कपडे आहेत इकडे या साईडला. पीस आहे, टॉप्स आहेत, बँगल्स आहेत. इथे कानात बुटीक म्हणून अ, दुकान आहे, तिथे तुम्हाला ब्युटीसाठी ते सर्व प्रोडक्ट्स इथे अवेलेबल आहेत. कानातले तुम्हाला इथे आहेत. इथे असा हा स्टॉल सुद्धा आहे, त्या स्टॉलवरती सुद्धा तुम्हाला काही प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, ते तुम्ही इथे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. गाऊन्स आणि मला नवीन डिझाईन्स दिसत आहेत या ठिकाणी. मला एक दुकान दिसलं आहे, इथे बॅग्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. मला जीन्सवरती घालायला चांगले चांगले टॉप्स दिसत आहेत मला इकडे. इथे वन पीस आहेत अवेलेबल. अशा बॅग बॅग्सचं दुकान आहे इकडे. तर बँगल सुद्धा तुम्हाला मिळू शकते. शंभर ते दीडशे मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या खेळणी सुद्धा इथे मिळू शकते. इथे तुम्हाला वेगवेगळे असे सेट्स अवेलेबल आहेत, घेऊ शकता तुम्ही. इथे सेट आहे, ते छान सेट आहे ते बघा. हे बघा, आपण आंबेडे वगैरे घालतो किंवा हेअरस्टाईल करतो तर त्याला लावण्यासाठी अ, जे ऑर्नामेंट्स जे आहेत ते सुद्धा इथे अ, मिळतात. लहान मुलांसाठी इथे हॉरिझॉन किड्स वेअर्स म्हणून दुकान आहे. त्याच्या बाजूला ईशा कलेक्शन लहान मुलांसाठी दुकान आहे. जियान बुटीक म्हणून इथे एक अ, दुकान आहे. त्यात बुटीकसाठी जेवढं काही सामान लागत असेल, पर्सनल यूजसाठी सुद्धा प्रोडक्ट यूज करतो, तर ते सुद्धा तुम्हाला इकडे या दुकानामध्ये अ, मिळून जाईल. व्हरायटीज सुद्धा आहेत, तर तुम्ही या. लहान मुलांसाठी खेळणी सुद्धा आहेत बघा इथे. दोन्ही साईडला प्रोडक्ट्स मिळणार आहे, ते तुम्हाला तुमच्या बजेटनुसार तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी अ, महिलांनी मिळून एक अ, वडापावचं सेंटर काढलेलं आहे, फार जुनं आहे ते. इथे गर्दी खूप आहे. इथे छानसा असा इकडे वडापाव मिळतो. मुलांना जर पिझ्झा सँडविच वगैरे खायचं असेल तर त्यासाठी सुद्धा इथे कॉर्नरला दुकान आहे. हे बघा, डिझायनर्स कपडे सुद्धा इथे मिळू शकतात. इथे कल्याण बुटीकमध्ये आहे. छान असे ड्रेस इथे तुम्हाला जवळून लागते. हे बघा, लेहंगा आहे, पार्टी वेअर्स कपडे सुद्धा आहेत अवेलेबल. लेटेस्ट डिझाईनच्या साड्या आहेत.
छान असे कपडे इथे तुम्हाला या गल्लीमध्ये दिसत आहेत. सौभाग्य शॉप सुद्धा बाजूलाच आहे, तिथे सुद्धा छान कपडे तुम्हाला दिसतील. मध्ये साठी सुद्धा हे बघा इथे कपडे आहेत. हा स्कर्ट्स आहे आणि टॉप्स, शॉर्ट टॉप्स तीनशे ते साडेतीनशेच्या रेटमध्ये तुम्हाला टॉप्स वगैरे त्यांनी आता जसं दाखवला ते तुम्हाला इथे भेटू शकतं. पाचशे रुपयामध्ये हे बघ सूट सुद्धा अवेलेबल आहेत. बरेचसे वेगवेगळे सूट्स इथे त्यांनी लावलेले आहेत. तुम्हाला जो आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. मधुबनच्या गल्लीमध्ये बरेचसे असे वेगवेगळे शॉप्स आहेत. ओडियनवाले टू फिफ्टीमध्ये फॉर्मल्स पॅन्ट सुद्धा रेंजमध्ये मिळू शकतात. इथे जीन्स सुद्धा आहे. तीनशेमध्ये तुम्हाला इथे जीन्स सुद्धा मिळू शकते. बघा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत त्यांच्याकडे. इथे सेल बघा, दीडशेचा सेल आहे आहे. गल्लीमध्ये तुम्हाला पाणीपुरीचा स्टॉल सुद्धा आहे. हे बघा, हे बघ तुला हवाय दाखव, चांगला वाटतंय. लेडीज आहेत इथे, स्टॉल्स बरोबर दुकान सुद्धा आहे. पूजा लॉन्जरी म्हणून दुकान आहे, तिथे तुम्हाला नाईटीज, वन पीस, शॉर्ट्स, जे काय अंडर गार्मेंट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे भेटतील. उर्मी कलेक्शन्स. इथे स्नॅक सेंटर सुद्धा आहे. इथे छान पाणीपुरी मिळते. री प्रोग्राम्स असतील तर त्यावेळेला इथे मेहंदी सुद्धा काढू शक मिळते. एस आर बी फॅशन या दुकानामध्ये बघा सेल लागले. पन्नास रुपये मध्ये छान छान असे तुम्हाला कानातले वगैरे मिळत आहेत. लेटेस्ट डिझाईन सुद्धा इकडे आहेत. शॉर्ट्स, लॉंग सगळ्या प्रकारचे कानातले, लहान मुलांना जर बँगल्स वगैरे पाहिजे असतील त्या सुद्धा आहेत गळ्यात घालायला. लग्न वगैरे आता ज्यांच्याकडे असतील ते लग्नाचा सीझन आता चालू होणार आहे, तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. एक माळा आहे.
इथे
बस अंकल जी.
छोटे छोटे कानातले काही जणांना आवडतात, काही जणांना लांब कानातले घालायला आवडतात, ते सुद्धा इथे आहेत लावले त्यांनी. हेअरबँड बघा छान आहेत. हा बघा हेअरबँड. हे छोटे कानाचे क्लिप आहेत. मुलांसाठी कपडे सुद्धा आहेत, शॉर्ट्स आहेत काही, अडीचशेचा सेल आहे. सुद्धा टी शर्ट्स आहेत, टू हंड्रेड पासून स्टार्ट आहेत, टू फिफ्टी. या ठिकाणी मी हा गॉगल घेतला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गॉगल्स बघा इथे छानसे आहेत. गरमीचा सीझन्स आहे, दुपारच्या वेळेला शूट करायचं असतं, त्यासाठी मी हा सनग्लास घेतलेला आहे. कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथे छान छान कानातले आहेत, वेगवेगळे बुटीक आहेत इथे. सहेली बुटीकमध्ये आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तेराशे पन्नास पासून जे आहे ते मिळू शकतात तुम्हाला. अशी छोटी छोटी अशी दुकान आहे तिकडे. स्टॉल्स आले दुकानच्या बाहेर सुद्धा त्यांनी स्टॉल्स लावलेले आहेत. श्रद्धा म्हणून इथे दुकान आहे, तिथे वन ग्रॅम मध्ये तुम्हाला ज्वेलरी मिळू शकते. हे बघा, त्यांच्याकडे ऑफर सुद्धा चालू आहे. लहान मुलांसाठीच एक दुकान सुद्धा इथे आहे शृंगार म्हणून. फुटवेअर आहे, ह्याच्यामध्ये डिझायनर चप्पल्स मिळू शकतात तुम्हाला. सहाशे मध्ये तुम्हाला ड्रेस पूर्ण मिळू शकतो. सिद्धी फॅशन म्हणून हे दुकान आहे, इथे टिकल्यास वगैरे जे लागतात ते सगळे तुम्हाला इथे मिळू शकतं. बॉलिवूड ब्युटी म्हणून दुकान आहे, तुम्हाला चांगले अंडरगार्मेंट्स, गाऊन सुद्धा इकडे अवेलेबल्स आहेत. दोन्ही साईडला वेगवेगळ्या प्रकारचे दुकान आहेत आणि त्या दुकानामध्ये तुम्हाला घालतो तर ते तुम्हाला सगळे या ठिकाणी या मधुबनच्या गल्लीमध्ये छान छानसे कपडे लेडीजचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण डेली वेअरमध्ये, पार्टी वेअरमध्ये शकताय. मधुबनच्या गल्लीमध्ये जर तुम्हाला फिरायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे टाइम काढून या. रोडवरती बघा छान छान चपला दिसतात तुम्हाला. पन्नास रुपयाला छान छान रिंग्स आहेत, फिंगर रिंग्स आहेत या. हे आहे मधुबन टॉकीज. गजरे वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा इकडे मिळतात. बघा छान छान फुलं आहेत. हे आहे फुलांचं अजून एक स्टॉल. हे जे आहे जयश्री म्हणून दुकान आहे. हे बघा, इथे छान छान सेट दिसतात मला. छान, म्हणजे लेडीज लग्नासाठी वगैरे जर आपल्याला काही इथे घ्यायचं असेल, खूप गर्दी आहे संडे असल्यामुळे, तर या ठिकाणी बरेचसे सेट दिसत आहेत तुम्हाला. काढून या दुकानाला, या भेट द्या. मध्ये किंवा आपण रेग्युलर यूजसाठी सुद्धा घालू शकतो. डिझायनर शूज दिसत आहेत इकडे. त्या खाली जे दुकान आहे, सँडल्स बघा इथे दिसत आहेत तुम्हाला. त्या गल्लीमध्ये तुम्ही नक्कीच भेट द्या. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते पुढे कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्समेंट तुमचे फार मला महत्त्वाचे आहे, तर ते कमेंट्स टाका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.